कोपरगाव तालुक्यातील मौजे भोजडे या गावाच्या विकासासाठी केंद्रबिंदू बनणारी ग्रामपंचायत कार्यालय व गावाचे आरोग्य सांभाळणारे आरोग्य केंद्र या दोनही संस्था महत्त्वाच्या असून त्यांच्या पुढील बाजूस व मागील बाजूस पाणी साचले आहे, परंतु उपाययोजना मात्र होतच नाही अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. तसेच मागील पंधरवाड्यामध्ये भोजडे गावामध्ये दोन अंत्यविधी झाल्या, तेही रात्रीच झाले. ग्रामस्थांनी ग्रामसेवकांना सद्यस्थितीचा व्हिडिओ देऊन विचारणा केली असता ग्रामसेवकांनी फक्त माफी मागितली व 4 दिवसात त्यावरती निर्णय करतो असे सांगून माफी मागितली, परंतु त्यावर देखील कुठल्याही प्रकारची उपाययोजना झालेली नाही असे देखील ग्रामस्थांनी सांगितले आहे. तसेच मागील 2-3 वर्षापासून कोळ नदीवरील पुलावर पाणी येत असून पूल वाहून गेला होता. त्यानंतर विद्यमान आमदार यांनी पाठपुरावा करून तो पूल मंजूर केल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यावरती परंतु प्रशासनाने दगड डागडुगीचे काम केले असून ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्याचे देखील ग्रामस्थांनी सांगितले आहे. तसेच अतिवृष्टीमध्ये या पुलावरती आज रोजी पाणी गेल्याने त्यावर अधिक तडे गेल्याचे देखील नागरिकांनी सांगितले आहे. भोजडे गावामध्ये चांगल्या पद्धतीने वृक्ष लागवड करण्यात आली आहे. सुंदर गाव व स्वच्छ गाव, निर्मळ गाव या गावाने अनेक पुरस्कार घेतलेले आहेत. या गावाने महाराष्ट्रातील अनेक ग्रामपंचायतींना देखील आदर्श दिला आहे, परंतु येणाऱ्या मूलभूत गरजांवरती प्रशासन लक्ष देत नसल्याचे खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. संबंधित प्रशासकीय अधिकारी यांनी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे, यासाठी ग्रामस्थांनी विनंती केली आहे. तसेच गावातील मूलभूत प्रश्नाकडे लक्ष देणे देखील जिकरीचे आहे. नैसर्गिक आपत्ती ही वारंवार येतच असते, परंतु त्याआधी उपाययोजना करणे अतिशय महत्त्वाचे असते असे देखील ग्रामस्थांनी म्हटले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
मी निलेश चांगदेव सिंगर इथे समोर राहतो. इकडे ग्रामपंचायत आहे, इकडे सरकारी आरोग्य केंद्र आहे. तर इथे प्रत्येक वर्षाचा विषय असा आहे, पाण्याचा एवढा मोठा जलसाठा तयार होतो ग्रामपंचायत समोर. इथेच जर एवढा आहे तर गावात किती राहील याचं वारंवार यांना अर्ज देऊन पण यांची कोणतीही दखल घेतलेली नाही आजपर्यंत. यांना अर्ज पण दिलेत. प्रत्येक वर्षाचा हा इश्यू, याच्यामुळे डासाचं प्रमाण वाढलं, दुर्गंधी वाढली, सगळं केलं. इथले ग्रामसेवक यांना काल पत्र दिलंय. आता पत्रावरून बघू, आता ते म्हटले 8 दिवसानंतर आम्ही मीटिंग भरू, मीटिंगमध्ये काय विषय होतो काय नाही, तोपर्यंत हे पाण्याचं काय करायचं? एवढं जर पाणी साचलं तिथं आम्हाला त्रास आहे, एवढा त्रास आहे का त्याचा डासाचं तर एवढं प्रमाण वाढलेलं आहे भयंकर, आणि इथे चालता सुद्धा येत नाही. ग्रामपंचायतकडे जाताना लोकांनी कसं जायचं?
इथे आता आरोग्य केंद्रासमोर एवढं गबळ झालेलं आहे. आरोग्य केंद्रासमोरच ही परिस्थिती जर असेल तर बाकीचं गावात लोकांनी काय करायचं? याची काहीतरी विल्हेवाट लावावी अशी कळकळीची विनंती आहे.
परसराम धट, भोजडे गावचा रहिवासी आहे. आमच्या गावात अनेक प्रश्न प्रलंबित आहे. त्यातल्या त्यात स्मशानभूमीचा प्रश्न अतिशय बिकट झालेला आहे. एक 11 दिवसापूर्वी रंगनाथ चोपडे यांचा 7:45 वाजता अंत्यविधी, 8:45च्या दरम्यान अंत्यविधी झाला, अंधारात झाला. त्यानंतर 2-3 दिवसापूर्वी आपल्या गावातील अनर्थे महाराज यांच्या चुलती त्यांचा देखील अंत्यविधी संध्याकाळी उशिरा झाला. आम्ही ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतकडे, सरपंचांकडे बरेच वेळेला तोंडी आणि मागणी केली, तर ग्रामसेवकांनी फक्त माफी मागितली आणि 4 दिवसात विजेची व्यवस्था करतो असे बोलले, परंतु अद्यापही काही व्यवस्था झालेली नाही. आणि आमच्या गावात अनेक प्रश्न प्रलंबित आहे. वरून आमचे आमदार, खासदार, राजकीय पक्षाचे सर्वच नेते मंडळी गावाकरता भरभरून देतात, परंतु स्थानिक पातळीवर सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांच्या दुर्लक्षतेमुळं गावाचा विकास थांबलेला आहे. गावामध्ये एकदम साम्राज्य, ग्रामपंचायत ऑफिस असो किंवा आरोग्य केंद्र असो, तिथं घाणीचं साम्राज्य आहे एकदम. आणि ग्रामपंचायत ऑफिससमोर इतकं पाणी तुंबलेलं आहे की तिथं जाता सुद्धा येत नाही. त्याचप्रमाणे आमचा कोळ नदीचा पुलाचा प्रश्न देखील आम्ही 2-4 वर्षापासून मांडतोय. तर यावर्षी त्याचं तात्पुरती मलमपट्टी झालेली आहे, परंतु इथं चांगला मोठा पूल होणं गरजेचं आहे, कारण हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. इथून धोत्रा गाव आहे, तर धोत्र्याच्या अलीकडे ओढा आहे. काल तर अशी परिस्थिती होती की या नदीच्या पुलावर पण पाणी आणि धोत्र्याच्या ओढ्याला पण पाणी. त्याच्यामुळे शाळेत जाणारी मुलं किंवा संजीवनी कारखान्यात म्हणा किंवा सोमया कारखान्यात जाणारे कामगार, विद्यार्थी, लहान मुलं सगळ्यांचेच काल खूप हाल झालेले आहे. त्याचप्रमाणे समृद्धीचे जे पूल झालेले त्या दोन्ही पुलाखाली पाणी आहे. बापतरा रस्ता आहे, तेथील एक तात्पुरता जो पूल आहे तो वाहून गेल्यामुळे पलीकडच्या लोकांची सुद्धा खूप गैरसोय झालेली आहे. तर प्रशासनाने याच्यावर वेळेत लक्ष द्यावे आणि ग्रामसेवक आणि सरपंच यांनी केवळ आश्वासन न देता तातडीने सर्व कामे मार्गी लावावे अशी आमची मागणी आहे.